रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलींनी चालवली भिंत, ह्यावरती आपण वैज्ञानिक दृष्टीने विचार करूया. कारण प्रश्न पडेल कलियुगाच्या विद्यार्थ्यांना, कलियुगामध्ये जन्मलेल्या मुलांना, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणाऱ्यांना की भिंत चालते का? भिंत चालत असेल तर आता का नाही चालत? नाना प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारतील. त्यावेळेस तुम्हाला त्याचं उत्तर नसेल आणि तुम्ही हरले असाल आणि त्या दिवशी तुम्हाला तुमच्याच देवावरचा विश्वास उडलेला महसूस करू करणार. म्हणून आपण त्या प्रसंगाकडे जाऊया. ही घटना कधी घडली आणि कोणाच्या मध्ये घडली? ही घटना माऊलींच्या काळात घडली, पण कधी घडली, कोणाच्या मध्ये घडली? तर चांगदेव महाराज आणि माऊली चार भावंड यांच्यामध्ये झालेला संवाद आहे, यांच्यामध्ये झालेला हा चमत्कार आहे. तर याच्यासाठी आपल्याला चांगदेव महाराज कोण आहे हे जाणलं गरजेचं आहे. चांगदेव महाराज हे चौदाशे वर्षे जगले. चांगदेव महाराज नाथ संप्रदायातले होते आणि चांगदेव महाराज हे माऊलींना एकदा चुनौती देण्यासाठी आले होते. अर्थात या ठिकाणी चांगदेव महाराजांकडे जेव्हा कोणताही व्यक्ती कोणाला चुनौती देतो म्हणजे त्याच्यामध्ये काय तयार होतो? अहंकार तयार होतो. म्हणजेच चांगदेव महाराजांना अहंकार सवार झाल्यामुळं त्यांनी माऊलींना चुनौती देण्याचा विचार केला. आता इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, अहंकार. चांगदेव महाराजांनी चुनौती दिली नाही तर चांगदेव महाराजाच्या अहंकाराने चुनौती दिली. इथे सिद्ध होतो की माऊलींना चुनौती अहंकाराची झाली. चांगदेव महाराज हे नेहमी वाघावर सवार असायचे आणि त्यांच्या हातामध्ये नागरूपी चाबूक असायचा, म्हणजे साक्षात ते नागालाच घेऊन चालायचे. आता जेव्हा चांगदेव महाराज चालत असतात तेव्हा लोक काही भयभीत होऊन जात असतात, घाबरून पळत असतात. कारण बाई चांगदेव महाराज हा सोडून जर आपण विचार केला नुसता वाघ जरी बघला तर आपण घाबरतोच, साप जरी बघला तर आपण घाबरतोच. आणि ह्या दोघांना धारण करणारा कोणी व्यक्ती असेल, साधू संत असेल, तरी माणूस तो डचकतोच आणि दूर जातो.
घाबरून आणि लांबून दर्शन घेतो. पण जेव्हा ते माऊलींना चुनौती देण्यासाठी गेले त्यावेळेस माऊली एका भिंतीवर बसले होते, त्यांच्या भावंडांना घेऊन बसले होते आणि चांगदेव महाराज चालले होते. तर भिंत कशी असते? डोंगरासारखी, म्हणजे उंच असते. नीट लक्षात घ्या, भिंत कशी असते? उंच असते, डोंगरासारखी असते. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डोंगराकडे जात असाल, तुमची नजर जर डोंगराकडे असेल आणि तुम्ही जर चालत असेल तर तिथे तुम्हाला एक गोष्ट दृष्टांत होतो की डोंगर तुमच्याकडे येतोय. पण सत्य तर हे असते की तुम्ही डोंगराकडे चाललेले असतात. हीच घटना ह्या ठिकाणी घडली. कशी घडली? चांगदेव महाराज जेव्हा चालले त्यावेळेस लोक त्यांना प्रणाम करून दूर होत होते, पण केवळ मात्र माझे माऊली आणि त्यांचे बहीण भावंड स्तब्ध असे भिंतीवर बसले होते. तर चांगदेव महाराज कशात कशासाठी आले? ते चुनौतीसाठी आले. काय घेऊन आले? अहंकार घेऊन आले. अहंकार रूपी चांगदेव महाराज जेव्हा त्या ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडाकडे एकटक बघत होते, पण त्या ठिकाणी एक प्रक्रिया चालली होती, ती म्हणजे काय? चांगदेव महाराज चालत नव्हते, तर चांगदेव महाराजांचा वाघ हा चालत होता आणि चांगदेव महाराजांची नजर माऊलींवरती होती आणि माऊली एकटक त्यांच्याकडे बघत होते. त्यावेळेस चांगदेव महाराजाच्या अहंकाराला दृष्टीभ्रम झाला आणि त्यांना ते कळालं की ज्ञानेश्वर महाराज माझ्याकडे येत आहे आणि साक्षात भिंत घेऊन येत आहे. आणि त्या ठिकाणी अहंकाराचा भ्रम तुटला आणि चांगदेव महाराज माऊलींच्या चरणी विलीन झाले. कारण माऊली माऊली नव्हते, तर माऊली साक्षात परमेश्वराचे अवतार होते. म्हणून परमेश्वरच किती मोठा साधू किंवा संन्यासी जरी झाला आणि त्याला जर अहंकार आला तर परमेश्वर त्याचा अहंकार तोडल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला ही शिक्षा मिळते की माऊलीनी जी भिंत चालवली ती चांगदेव महाराजांचा अहंकार तोडण्यासाठी चालवली, पण कशी चालवली? दृष्टांत रूपी चालवली. आणि दृष्टांत रूप त्यालाच दिसते ज्याच्याकडे खूपच अहंकार भरलेला असतो, तेव्हा देव अशी लीला करत असतो. पण आपण आजकाल भिंत चालवली, भिंत चालवली, पण ह्या भिंत चालवलीचं प्रमाण आपण जर असं म्हटलं की भिंत चालली तर भिंत चालत नसते, तर भिंत परमेश्वर समोरच्याच्यामध्ये झालेला ज्ञानाचा अहंकार असू द्या, त्याचा भ्रमाचा अहंकार असू द्या, मीच सर्वश्रेष्ठ आहे असा असू द्या, पण देव मात्र देव असतो आणि तो त्याला दृष्टांत दाखवून समजवण्याचा प्रयत्न करतो आणि तुझ्याहीपेक्षा कोणीतरी अजून आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून ह्या ठिकाणी मला सांगायचं आहे की कोणी म्हणेल की ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली, पण ती वास्तविक रूपातली नसून ती एका भक्ताच्या झालेल्या मनातल्या अहंकाररूपी अज्ञानाला संपवण्यासाठी झालेला हा दृष्टांत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.